वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी जराशी वेगळी. Ambernathमध्ये रुग्णवाहिका वेळेत न मिळाल्यानं एका महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या एका कार्यक्रमासाठी रुग्णवाहिका वापरल्यानं ती वेळेवर मिळाली नाही असा आरोप विरोधक करत आहेत. रुग्णालयानं सगळे आरोप फेटाळले असले तरी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश जिल्हा सिव्हिल सर्जन यांनी दिले आहेत. हे सगळं प्रकरण आहे तरी काय, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
मुंबईलगतच्या Ambernathमध्ये रुग्णवाहिकेअभावी महिलेचा मृत्यू. एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमामुळे रुग्णवाहिका उपलब्ध होऊ शकली नाही.
800 कोटीचं टेंडर अँब्युलन्ससाठी काढलं होतं, मग त्यातली एखादी अँब्युलन्स का पाठवली नाही?
Sanjay Raut यांना कायम वारंवार मेंटल झटके येत असतात.
एकूणच maharashtra विकायचं काम हे सरकार करतंय.
खोटं बोलण्याची धारिष्ट जे Sanjay Raut जे करतायत ते रुग्णच त्यांना उत्तर देतील.
सर्वसामान्य महिलेचं मरण, अँब्युलन्सवरून राजकारण. मुंबईलगतच्या Ambernath शहरातल्या 58 वर्षांच्या Meena Suryavanshi यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचा मृत्यू झाला. मात्र सूर्यवंशी यांच्या मृत्यूवरून अँब्युलन्स राजकारणाचा सायरन वाजू लागलाय. आता हे अँब्युलन्स राजकारण आहे तरी काय, हे समजून घेण्यासाठी नेमकं काय घडलंय हे समजून घेणंही गरजेचं आहे.
Ambernathच्या स्वामीनगरच्या रहिवासी Meena Suryavanshi यांना चक्कर आली. एकट्या राहणाऱ्या मीना यांना शेजाऱ्यांनी छाया रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी पुढील उपचारांसाठी मीना यांना Thane किंवा मुंबईला हलवण्याचा सल्ला दिल्याचा स्थानिकांचा दावा आहे. त्या दिवशी उपमुख्यमंत्री Eknath Shinde नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी Ambernathमध्ये होते. कार्यक्रमात रुग्णवाहिका व्यस्त असल्यानं मीना यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवता आलं नाही असा शेजाऱ्यांचा आरोप आहे.
मैं ये पूछना चाहता हूँ कि अगर इतने बड़े Chhaya Hospital में MP MLA आ रहा है, सही बात है, कुछ उद्घाटन हो रहा है, अच्छी बात है, एक जान से बड़ी है, एक जान से बड़ा कुछ है वो। इतने बड़े हॉस्पिटल में एक एम्बुलेंस लेना कंपलसरी होता है कि जो Chhaya Hospital में पहली बार नहीं हो रहा है, ये बहुत बार हो चुका है। एक जान चले गया, फिर भी अगर इसको नहीं सुधारेंगे तो कितना जान जाएगा पहली बार। कि जो भी नॉर्मल रहिवासी है जो स्टेशन के परिसर में पहले वो आते हैं और जिसके पास नहीं है फिर वो आते हैं पहले सर, और उनके साथ ऐसा हो रहा है तो क्या करेंगे फिर।
Ambernath तालुक्यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब किंवा डॉक्टर बालाजी किनीकर साहेब हे डॉक्टर असून उत्तम दर्जाच्या हॉस्पिटलची निर्मिती न होता या ठिकाणी विविध कार्यक्रम केले जातात. जे छाया हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्सची आवश्यकता होती, डॉक्टर शुभांगी वडेकर हे MS आहेत. त्या ज्या महिलेचा छाया हॉस्पिटलमध्ये मृत्यू झालेला आहे तेव्हा डॉक्टर शुभांगी वडेकर आणि डॉक्टर सुनील घाटकर यांच्या मार्फत ॲम्ब्युलन्सची सोय होऊ शकली नाही किंवा ॲम्ब्युलन्स आणि ड्रायव्हरची सोय होऊ शकली नाही. यांच्या निष्काळजीपणाने त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे.
Meena Suryavanshi यांच्या मृत्यूनंतर स्थानिकांनी ज्या डॉक्टरांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं त्यांची बाजू जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
आमच्याकडे 102 108 ॲम्ब्युलन्स आहे. 102 108 ॲम्ब्युलन्स आहे, पण पेशंटची प्रकृती खूप चिंताजनक असल्याकारणाने आम्हाला त्या दरम्यान पेशंटला ॲम्ब्युलन्समध्ये लगेच पाठवलं नाही आम्ही, कारण पेशंटला त्या दरम्यान आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या दरम्यान पेशंटचा मृत्यू झालेला आहे.
छाया रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शुभांगी वाडेकरांनी त्यांच्यावर केलेले आरोप फेटाळले, मात्र त्यांची चौकशी होणार आहे. एकीकडे स्थानिक आणि डॉक्टरांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना तिकडे स्वतःला जनतेचे कैवारी म्हणवणारे सगळे नेते महिलेच्या मृत्यूवरून राजकारण करण्यात गुंतले आहेत. अँब्युलन्स घोटाळ्याचा आरोप करणाऱ्या संजय राऊतांना Ambernath मधील घटनेनंतर आयती संधीच मिळाली.
800 कोटीचं टेंडर अँब्युलन्ससाठी काढलं होतं, मग त्यातली एखादी अँब्युलन्स आपल्या वडिलांसाठी तरी का पाठवली नाही? एकतर या 800 कोटीच्या अँब्युलन्स अद्याप रस्त्यावरती आलेल्या नाही, पैसे हजम झाले. 108 नंबर करेक्ट. आणि गरिबांना अशा प्रकारे ठार मारायचे, जिल्हा रुग्णालयातली यंत्रणा वापरायची. तुम्ही इतक्या 800 कोटीच्या अँब्युलन्स विकत घेतल्यात ना, मग त्यातली तुमच्या ताफ्यात ठेवा ना एखादी अँब्युलन्स.
Sanjay Raut यांना कायम वारंवार मेंटल झटके येत असतात, त्यांना मानसिक झटका वारंवार येत असतो. सकाळी रोज 10 वाजता तर निश्चितपणे त्यांना मनोरुग्णाचा झटका येतोय, त्यामुळं त्यांना तातडीनं मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी Sanjay Raut यांच्या ताफ्यामध्ये देखील एक मेंटल हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स देऊन ठेवावी.
नाही, भ्रष्टाचाराचा कळस मागच्या 2.5 वर्षामध्ये आणि आत्ता प्रचंड झालेला हे आपण अनुभवतोय ना. म्हणजे प्रत्येक गोष्टीत शक्तीपीठचा रस्ता असू दे किंवा अँब्युलन्स खरेदी असू दे, औषध खरेदी असू दे, सगळीकडे भ्रष्टाचार चालू आहे. मुंबईमध्ये SRAचे प्रोजेक्ट एकाच माणसाला देण्याचा उद्योग असू दे, एकूणच maharashtra विकायचं काम हे सरकार करतंय.
खरंच अँब्युलन्स एकनाथ शिंदेंच्या कामात व्यस्त होती का? अँब्युलन्सबाबत निर्णय घेण्यात वैद्यकीय प्रशासन चुकलं का? अँब्युलन्स उपलब्ध न झाल्यामुळे मीना सूर्यवंशींचा मृत्यू झाला का? या प्रश्नांची उत्तरं चौकशीनंतर मिळालीच पाहिजेत आणि जर कोणी दोषी असेल तर त्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मात्र हे प्रकरण कोण चूक कोण बरोबर एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये, तर मुंबईलगतच्या Ambernath शहरातही आरोग्य यंत्रणा कशी व्हेंटिलेटरवर आहे हे आता अधोरेखित झालंय. हितेश पांचाळ आणि अक्षय भाटकरसह सुरेश काटे, ABP Majha, Ambernath.